नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन महत्त्वाच्या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी सरकारी नोकरी अंतर्गत जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, त्याबाबतचा अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये कनिष्ठ सहाय्यक असेल, अटेंडंट अर्थात परिचर असेल किंवा कार ड्रायव्हर यासारखी पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. अर्ज करण्यासाठी कोणालाही फी नाही, विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेटचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये मी माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. महाराष्ट्र मुंबई या ठिकाणी सुद्धा तुम्हाला याचं नोकरी ठिकाण राहू शकतं. बघा पुढे त्यांनी काय म्हटलं आहे, जाहिरात कोणामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी भारत सरकारच्या वस्त्र मंत्रालयाच्या अंडर येणाऱ्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता Development Commissioner for Handlooms Weavers Service Centre यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे जे सेंटर आहे ते मुंबई या ठिकाणी आहे, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर जी भरती होत आहे ती या ठिकाणी होत आहे आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा तुम्हाला नोकरीचं ठिकाण मिळू शकतं. बघा त्यांनी काय म्हटलं आहे, Applications are invited from eligible candidate for filling the following central General Central Services Group C मधलं पद आहे. सगळी पदे असणार आहेत non gazetted, non ministerial post, जे डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवरही भरली जातील. वेस्ट झोन मुंबई या ठिकाणी, नागपूर या ठिकाणी, अहमदाबाद, इंदोर आणि रायगड ही लाईकली तुमची सेंटर असू शकतात जॉबचे किंवा एनिवेअर इन इंडिया. मात्र महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मुंबई, नागपूर या ठिकाणी जॉब लोकेशन मित्रांनो मिळू शकतं. सो त्या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचे आहेत आणि तयारी तुम्ही त्यानुसार करू शकता. चांगलं रँकिंग असेल तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी जॉब मिळेल. बघा डिपार्टमेंट तुम्हाला सांगितलेलं आहे, जे कमिशनरचं ऑफिस आहे, सेंटर सेंटरचं विवर सर्व्हिस सेंटरचं, त्या ठिकाणी रिक्रुटमेंट होत आहे. बघूया आपण पदे कोणकोणते आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्युनियर व्ह्युअर याच्या टोटल तीन जागा आहेत, तिन्ही जागा ओपनसाठी आहेत. या ठिकाणी पे स्केल एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे तुम्हाला पाहायला मिळत आहे. ज्युनियर प्रिंटर पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर पे स्केल आहे, एक जागा आहे, ती ओपनसाठी आहे. ज्युनियर असिस्टंट विविंग याच्या टोटल दोन एका जागेसाठी भरती होत आहे, एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल आहे. अगेन एका जागेसाठी जी भरती होत आहे ती ओपनसाठी आहे. ज्युनियर असिस्टंट प्रोसेसिंग याच्यात टोटल मित्रांनो एका जागेसाठी भरती होत आहे, एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे अगेन पे स्केल आहे. अटेंडंट विविंग याच्या टोटल मित्रांनो दोन जागांसाठी भरती होत आहे, अठरा हजार छप्पन हजार नऊशे पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. अटेंडंट प्रोसेसिंग अगेन एका जागेसाठी भरती होत आहे, अठरा छप्पन हजार नऊशे पे स्केल आहे. तर स्टाफ गार्ड ड्रायव्हरच्या तीन जागा आहेत, हे महत्वाचं पद आहे. अगेन यासाठी एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल आहे, तीन जागा याच्याही या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. सर्व जागा या ओपनसाठी आहेत. अगेन तुम्ही या ठिकाणी बघू शकता फक्त अटेंडंटचे पद हे ई डब्ल्यू एस आणि एस सी साठी रिझर्व्ह आहे, मात्र इतर पदांसाठी सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतात, कारण सर्व जागा या ओपनसाठी आपल्याला पाहायला मिळत आहेत. सो पदाचं नाव, पे स्केल, नंबर ऑफ व्हॅकन्सीज आणि रिझर्वेशन मी तुम्हाला सांगितलं आहे. पुढे आपण यासाठी क्वालिफिकेशन बघूया. तर बघा ज्युनियर विवर पदासाठी मित्रांनो या ठिकाणी एज लिमिट थर्टी इयर्स दिलेला आहे, हे ओपनसाठी असणार आहे आणि गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी फोर्टी इयर्स. इतर पदांसाठी मित्रांनो या ठिकाणी जे पदे रिझर्व्ह नसल्यामुळे किंवा कॅटेगरी नसल्यामुळे तुम्हाला या एज लिमिटमध्येच अर्ज करावा लागेल. यामध्ये तुम्ही बघू शकता, matriculation from recognized board should be आणि त्यांचं should have eight years experience of loom setting and weaving. त्याचबरोबर well versed in preparatory process of weaving ह्या गोष्टी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मॅट्रिक्युलेशन आणि त्यानंतर तुमच्याकडे आठ वर्षाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर ज्युनियर प्रिंटरसाठी मॅट्रिक्युलेशन, त्यानंतर दहावी or I T I diploma in textile printing or screen printing or fabric printing आणि त्यानंतर पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर junior weaving junior assistant weaving यासाठी अगेन दहावी उत्तीर्ण or I T I or diploma झालेला असेल, टेक्स्टाईल विविंग, वाइंडिंग ट्रेड आणि त्यानंतर दोन वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स तुमचा हँडलिंग ते किंवा टेक्स्टाईल विविंगमधला असेल तर अर्ज तुम्हाला या पदासाठी करता येईल. Junior assistant processing, again matriculation from recognized university or industrial training institute, diploma in textile dyeing or printing or fabric प्रिंटिंगमधला असेल आणि त्यानंतर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स तुमचा रेप्युटेड डाईंग अँड प्रोसेसिंग हाऊसमधला असेल तरी तुम्हाला या पदासाठी अर्ज करता येणार आहे. अटेंडंट विविंगसाठी दहावी उत्तीर्ण or I T I diploma in textile weaving or winding trade from recognized university असणे आवश्यक आहे आणि यामध्ये सुद्धा दोन वर्षाचा हँडलूम एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणी असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त अटेंडंट प्रोसेसिंगसाठी again matriculation from recognized university, recognized board or I T I or diploma असणे आवश्यक आहे आणि याबरोबर सुद्धा तुमचा दोन वर्षाचा एक्सपिरियन्स या पदासाठी सुद्धा त्यांनी मागितला आहे. त्यानंतर स्टाफ कार ड्रायव्हर पदासाठी मित्रांनो दहावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे पाहिजे, नॉलेज ऑफ मोटर मेकॅनिक पाहिजे आणि experience of driving motor car for at least three years असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. हे पद सुद्धा महत्त्वाचं आहे. भरपूर कॅन्डिडेट अशा प्रकारच्या भरतींसाठी प्रयत्न करत असतात, ते या ठिकाणी अर्ज करू शकतील. पुढे आपण बघूया मित्रांनो यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी, ज्यामध्ये एज रिलॅक्सेशन, अर्थात या ठिकाणी गव्हर्नमेंट सर्वंट्सला टेन इयर्स एज रिलॅक्सेशन आहे, इतर कॅटेगरीला सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळणार आहे. ज्या ठिकाणी पदे त्या कॅटेगरीला असतील त्या ठिकाणी एज रिलॅक्सेशनचा तुम्ही अवेलेबल घेऊ शकता. यामध्ये scheme of selection, selection of the post जे असणार आहे ते written and practical test which will be conducted by duly constituted selection committee मार्फत घेण्यात येईल असे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. सो या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन, अर्थात या ठिकाणी ऑफलाईन तुम्हाला अर्ज मित्रांनो दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. सो अजूनही तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. चार तारखेपर्यंत मित्रांनो, चार तारखेला जो एम्प्लॉयमेंट न्यूजचा पेपर होता या महिन्यातला त्यामध्ये ही जाहिरात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फोर्टी फाय डेज आहेत अर्ज करण्यासाठी. अर्ज तुम्हाला Director Weavers Service Centre fifteen A मामा मामा परमान मार्ग मुंबई या ठिकाणी सेंड करायचा. लवकरात लवकर तुम्ही तो अर्ज त्या ठिकाणी सेंड करू शकता. जे काही सर्टिफिकेशन्स आहेत, सर्व गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी जोडायच्या आहेत आणि तो तुम्ही अर्ज त्या ठिकाणी सेंड करू शकाल. अर्जाचा फॉर्मॅट तुम्ही बघू शकता. या ठिकाणी फोटो तुम्हाला चिकटवायचा आहे, नंतर कोणत्या पदासाठी अप्लाय करताय ते, advertisement number, name of candidate block लेटरमध्ये, father's name, employment exchange card असेल तर, correspondent address, permanent address, nationality, category, date of birth, त्यानंतर जेंडर, त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन, वर्क एक्सपिरियन्स या सर्व गोष्टी मेन्शन करून डिक्लेरेशन साईन करून तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते एन्क्लोज केलेले त्याबाबतची माहिती द्यायची आहे आणि हा अर्ज दिलेल्या ॲड्रेसवर तुम्ही सेंड करू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, जर तुम्ही एक्सपिरियन्स कॅन्डिडेट असाल, फार कमी कॅन्डिडेट असतील या ठिकाणी अशा प्रकारच्या एक्सपिरियन्सचे, मात्र ड्रायव्हर सारख्या पदासाठी ॲटलीस्ट तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट्स कमेंट करून विचारा. याच्या सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. धन्यवाद.